मीनाताईंच्या पुतळ्यावर कुणी फेकला रंग? खोडसाळपणा की महाराष्ट्र पेटवण्याचा डाव? उद्धव ठाकरेंचा रोख कुणावर? महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईत एकामागून एक वाद उफाळून येत आहेत. आधी हिंदी सक्तीवरून वाद, त्यानंतर मग कबूतरखान्यावरून संघर्ष पेटला. हे कमी होतं की काय, आता शिवाजी पार्कमधील स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग फेकण्यावरून वाद उफाळून आलाय. त्यामुळे ठाकरे सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. उद्धव ठाकरेंनी तर थेट हा महाराष्ट्र पेटवण्याचा डाव असल्याचा मोठा आरोप केलाय.
दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारिस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला, ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
मीनाताईंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झाल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली. तर दुसरीकडे राज ठाकरेंनीही पुतळ्याची पाहणी करत पोलिसांना परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीला 24 तासात शोधण्याच्या सूचना दिल्या.
मासाहेबांच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा सन्मान आहे आणि अशा वेळेला हे जर जाणून बुजून कोणी कृत्य केलं असेल तर मला वाटतं मुंबईच्या पोलिसांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यांना त्याचा छडा लावायला वेळ लागणार नाही.
दरम्यान मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग फेकण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजकंटकावर लवकरात लवकर कारवाई करणार असल्याचं आश्वासन सत्ताधाऱ्यांनी दिलंय.
अशा प्रकारची घटना ही निषेधार्हच आहे. ज्या कुठल्या समाजकंटकांनी ही घटना केली आहे त्याला पोलीस शोधून काढतील आणि त्याच्यावर कारवाई करतील. यापेक्षा जास्त याला राजकीय रंग देणं हे मला योग्य वाटत नाही.
चुकीची गोष्ट झाली आहे, दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ त्याच्यावर कठोर कारवाई होईल आणि त्याला बिलकुल सोडणार नाही.
शिवाजी पार्क सारख्या भागात रात्री 12 वाजल्यानंतर रेलचेल असलेल्या परिसरात आणि आजूबाजूला सीसीटीव्ही असतानाही मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग फेकण्यात आलाय.
यामागचा नेमका हेतू काय आहे? एखाद्या मातेफिरूचा हा खोडसाळपणा आहे की मुंबईत वाद घडवण्याच्या उद्देशानं केलेलं हे कृत्य आहे? याचा कसून तपास मुंबई पोलिसांनी करणं गरजेचं आहे, कारण आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा अनेक घटना घडू शकतील याचीही शक्यता नाकारू शकत नाही. गिरीश कांबळे सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.